पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विसाव्या हप्त्याचं जे काही वितरण आहे ते पुढच्या काही दिवसात होऊ शकतं. परंतु याबद्दल जी काही अटकळी आत्ता सध्या बांधल्या जात आहेत त्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या पाच देशांच्या दौऱ्यावरती आहेत आणि या विदेश दौऱ्यामुळं पीएम किसानच्या वितरणासाठी उशीर होतोय, म्हणजेच विलंब होतोय. आता तुम्ही म्हणाल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचा आणि पीएम किसानचा संबंध काय? तर आपण आत्तापर्यंत एकोणीसव्या हप्त्यापर्यंत बघत आलोय की पीएम किसानचा निधी ज्यावेळेस वितरित केला जातो शेतकऱ्यांना, ती एक मोठी रक्कम असते. ती रक्कम वितरित करताना त्याचा मोठ्या प्रमाणात गाजावाजा केंद्र सरकारकडून केला जातो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ते वितरित केले जातात. परंतु आता मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच देशांच्या दौऱ्यावरती आहेत आणि ते नऊ जुलै रोजी भारतात परतणार आहेत. पंतप्रधान देशात नसल्यामुळं या पीएम किसानचा विसावा हप्ता हा वितरित करण्याचं कुठलंही नियोजन केलं जात नाहीये केंद्रीय पातळीवरती आणि त्यामुळं शेतकऱ्यांना या पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा ही करावी लागते आहे. खरं तर याबद्दलची एक माहिती अशी समोर आलेली आहे की मग पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ जुलैला येणार आहेत तर या पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरण कधी होणार? तर तेही तुम्हाला सांगतो. तेरा जुलैनंतरच या पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरण हे शक्य होईल अशा प्रकारची माहिती केंद्रीय अधिकारी सूत्रांनी दिलेली आहे.